आज या ठिकाणी खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी युवक काँग्रेस व अगस्ती क्रीडा मंडळाच्या वतीने आपले सर्वांचे नेते आदरणीय सीतारामजी पाटील गायकर साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने भव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन केल्याबद्दल मी सर्व आमच्या युवक मित्रांना खऱ्या अर्थाने धन्यवाद देतो. कारण आपल्या नेत्याचा वाढदिवस कसा साजरा झाला पाहिजे, त्यांनी खऱ्या अर्थाने या जिल्ह्यामध्ये अनेक मैदाने गाजवले, असे आपले सर्वांचे नेते, त्यांचा वाढदिवस सुद्धा त्यांना साजेसा असा साजरा झाला पाहिजे. त्यामुळे आमच्या युवकांनी खऱ्या अर्थाने कबड्डी स्पर्धा आणि कबड्डी हा खेळ म्हणजे एकदम आता सध्याच्या कालखंडामध्ये नावाजलेला खेळ म्हणून त्या खेळाकडे पाहिले जाते. त्यामुळे त्या कबड्डीच्या या जिल्हास्तरीय स्पर्धा या ठिकाणी घेतलेल्या आहेत. कारण गायकर साहेबांबद्दल जर खऱ्या अर्थाने बोलायचं म्हणलं, खऱ्या अर्थाने या जिल्ह्यामध्ये सहकार टिकून ठेवण्याचं काम केलं असेल ते म्हणजे गायकर साहेबांनी. आणि इतकं आदर्शपणे जिल्हा बँकेसारखा कारभार करीत असताना इतका आदर्शपणे तो त्या ठिकाणी जिल्हा बँक चालवण्याचं काम केलं. या अकोला तालुक्यातील सुद्धा सहकारी संस्था खऱ्या अर्थाने इतक्या अतिशय चांगल्या पद्धतीने चालवण्याचं काम गायकर साहेबांनी या ठिकाणी केलेलं आहे. कारण एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे आज आपण सर्वजण पाहत असतो. मी सुद्धा माझा मतदारसंघ सुद्धा जर दुसरा असला तरी मी साहेबांचं खऱ्या अर्थाने ज्या ज्या नेतृत्वांचा आपण आदर करतो आणि ज्यांचा आदर्श घेऊन काम करतो त्यामध्ये गायकर साहेबांचं एक नेतृत्व आणि त्यांचा आदर्श घेऊन आम्ही सुद्धा त्या ठिकाणी काम करत असतो. कारण इतकं आदर्श नेतृत्व मी तरी माझ्या राजकीय कालखंडामध्ये पाहिलेलं नसेल. म्हणजे एकदम सज्जन, सोजवळ आणि कोणाला कधी रागून सुद्धा बोलणार नाही, एकदम म्हणजे मितभाषी आहे, पण कामकाज एकदम अचूकपणे आणि नेहमी प्रत्येकाला मदत करण्याची भावना त्या ठिकाणी असते. अनेकांना, अनेक आमच्यासारख्या तरुणांना त्या ठिकाणी मार्गदर्शन करण्याचं काम त्या ठिकाणी गायकर साहेब करत असतात. मला सुद्धा ज्या ज्या वेळेस एखादा राजकीय पेच निर्माण होतो त्या त्यावेळेस सुद्धा मी खऱ्या अर्थाने गायकर साहेबांचं मार्गदर्शन घेत असतो. कारण इतक्या आदर्शपणे आणि उत्कृष्ट त्या ठिकाणी मार्गदर्शन करणारे नेतृत्व आणि त्यांचा वाढदिवस. मला एक 2-3 दिवसापूर्वी आमच्या काही कार्यकर्त्यांचा फोन आला, मारुतीचा पण फोन आला की साहेबांचा वाढदिवस आहे आणि तुम्ही त्या स्पर्धेला आलं पाहिजे. आज माझा मुंबईला काही कार्यक्रम नियोजित होते, पण म्हणलं ते कार्यक्रम कॅन्सल झाले तरी चालतील साहेब, पण साहेबांच्या वाढदिवसाला कुठल्या परिस्थितीत जायचं म्हणलं त्या कबड्डीच्या स्पर्धेला जायचं. कारण हा या कार्यक्रमाला येण्याचं आम्हाला त्या ठिकाणी म्हणजे आम्हाला सुद्धा एक उत्सुकता होती, तर साहेबांच्या कुठल्या तरी एखाद्या कार्यक्रमाला आपण त्या ठिकाणी आपली उपस्थिती दाखवायची. त्यामुळे आज या ठिकाणी येण्याचा योग आला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आमच्या या युवकांनी स्पर्धा त्या ठिकाणी कबड्डीच्या भरवलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने आज गायकर साहेबांना वाढदिवसाच्या सदिच्छा शुभेच्छा देत असताना मी आई तुळजा भवानीला, अगस्ती ऋषीला, पंढरीच्या पांडुरंगाला प्रार्थना करतो की आमच्या या नेतृत्वाला, आमच्या या मार्गदर्शकाला उदंड आयुष्य दे आणि त्यांच्या इच्छा अपेक्षा तर सर्व पूर्ण झालेल्या आहेत, पण काही गोष्टी टेक्निकल अडचणीमुळे राहिल्या. आता त्याला काय पर्याय नाही. हे काय कधी कधी साहेब म्हणतात ना, हे भाग्यात पण काय तुम्ही आमच्यासारखे बरेच आमदार घडवले साहेब. म्हणजे बऱ्याच वेळा मी तर सांगतो तुम्हाला किंग मेकर नाही होता आलं पण तुम्ही किंग होता नाही आलं पण किंग मेकर निश्चित झालेले. त्यामुळे आज आमच्यासारखे आमदार घडवण्याचं काम तुम्ही केलं. लामटे साहेब सुद्धा बऱ्याच वेळा खाजगी चर्चा करीत असताना तुमच्याबद्दल इतकं चांगलं बोलत असतात, इतकं म्हणजे खऱ्या अर्थाने चांगलं बोलत असतात. मला असा अकोला तालुक्यातला एक माणूस भेटला नाही साहेब का राजकारणात कधी कधी एखाद्या नेतृत्वावर टीका होत असतात, पण तुमच्याबद्दल कुणी कधी असं विरोधकांनी सुद्धा कधी चुकीचं वक्तव्य नाही केलं. कैलासराव सुद्धा तुमचं मार्गदर्शनाखाली नेहमी ते सुद्धा चर्चा करीत असतात. आमचा मारुती तर काय जादू केली मला माहित नाही तुमची, ते मारुती ते भेटला का तुमची जातो करीत असतो साहेब. एवढं आमच्यासारख्या अनेक युवकांना घडवण्याचं काम केलेलं आहे. असंच या पुढील काळात सुद्धा तुमच्या हातून समाजाचं आमच्यासारख्या तरुणांना मार्गदर्शकाची भूमिका राहो हीच मी या ठिकाणी सदिच्छा आणि सद्भावना व्यक्त करतो. थांबतो. रामकृष्ण हरी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.